ओके, चला बघा, लक्ष द्या. चॅप्टरचं नाव काय आहे? हम्म वनस्पती रचना व कार्य. वनस्पतींची रचना आपल्याला पाहायची आहे, ठीक आहे, आणि कार्य पण पाहायचं आहे. ह्याच्या अगोदर आपण ह्याच्या मागचा सगळा भाग पाहिलेला आहे. आधी मूळ काय असतं, बरोबर, त्याच्यानंतर अंकुर काय असतं हे पण पाहिलेलं आहे, पानं कशी असतात, पानांची रचना कशी असते, हा सगळा भाग आपण पाहिलेला आहे. आज वनस्पतीमधलं जे फूल आहे ते फूल नेमकं कसं असतं, त्याच्यामध्ये कोणकोणते अवयव असतात, हे सगळं आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. पहा, हे फूल आहे, हे काय फूल आहे. जास्वंदाच्या फुलाची आकृती काढण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. उद्या आपण जास्वंदाचं फूल कसं असतं त्याच्यामध्ये पाहणार आहोत. नीट बघा, लक्ष द्या. या फुलाच्या खाली जो हिरवा दिसणारा भाग असतो असतो याला म्हणतात देठ. हे काय असतं? देठ असतं. इंग्लिश मधून देठाला स्टेम असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आता ह्या देठाच्या वर किंवा तुम्ही सगळ्यांनी कळी पाहिले, कळी पाहिले का फुलाची? कळी पाहिले का? कळीच्या वरून हिरव्या हिरव्या कलरचं काही असतं का? पाक असं काढतो ना आपण त्याला, असतं का? कळी असताना हिरव्या कलरचं, ते जे हिरव्या कलरचं आहे ते इथं सुद्धा दिलेलं आहे आणि त्याला काय म्हणायचं आहे पहा, निदलपुंज म्हणायचं. त्याला काय म्हणायचं? ठेवू का? ते हिरव्या कलरचं पार्ट म्हणजे हा असणार आहे, मी इथे दाखवलाय. याला म्हणायचं आहे तुम्हाला निदलपुंज. याला म्हणायचं निदलपुंज. निदलपुंज कोणत्या कलरचा असतं? हिरव्या कलरचा. कसं असतो? ते कळीच्या वरचा जो हिरवा भाग राहतो, बोर्डावर थोडं चालना गेलाय तुमच्या, ठीक आहे, त्याला कोणतरी डोकं ठेवलंय असं तेल लावलंय म्हणून चालना गेलाय, लक्षात ठेवाय. हा बघा, हिरव्या कलरचा जो भाग असतो त्याला काय म्हणजे निदलपुंज म्हटलं. आता सगळ्यांना माहित आहे फुलांना पाकळ्या असतात. ते जे पाकळ्या आहेत त्या सर्व पाकळ्यांना एकत्रितपणे एक शब्द आहे आणि तो म्हणजे त्या पाकळ्यांना म्हटलं जातं दलपुंज. याला काय म्हणतात? दलपुंज. येते लक्षात? बघा, त्या हिरव्या भागाला काय म्हणलो आपण? निदलपुंज. आणि या पाकळ्यांना काय म्हटलो? हा, पुस्तकात बघू नका, मी कशाला काय म्हणतो ते लक्ष द्या. लक्षात काय म्हणतो मी, पुस्तकात बघितल्यावर काही माती धोंडे कळणार नाही, सोडून द्या पुस्तक, फक्त मी कशाला काय सांगतो हे लक्षात ठेवा, तर पुस्तकातलं ऑटोमॅटिक कळतं. पाकळ्यांना काय म्हटलं? दलपुंज. आणि हा जो हिरवा भाग आहे खालचा देठापसला, त्याला काय म्हटलेलं आहे? निदलपुंज. त्याच्यानंतर हे पहा, याच्यामध्ये हो का असं काहीतरी दिसतंय तुम्हाला, एक असं एक वर रेष गेलेली आणि ते गोल केला केलाय ना, हा, आणि ह्याच्यामध्ये बघा हा एक भाग दिसतोय तुम्हाला, दिसतोय. आता एक बघा लक्ष द्या, ह्या जास्वंदाच्या फुलामध्ये दोन्ही असतात. म्हणजे जसं मानवामध्ये आपण स्त्री पुरुष असतं का नाही, स्त्री आणि पुरुष कळतं का? तुम्ही स्त्री आहात का पुरुष आहात? स्त्री. हा, ते बरोबर आहे. तुम्ही स्त्री आणि तू कोण आहेस? पुरुष. स्त्री पुरुष असतात. तुम्ही कोण आहात? स्त्री आहात. तुम्ही कोण आहात? पुरुष आहात. त्याचप्रमाणे वनस्पती वनस्पतीमध्ये सुद्धा स्त्री पुरुष असतात. लक्षात आलं? पण इथे कशाहून ठरतं? फुलांमध्ये. आता ह्या फुलामध्ये दोन्ही भाग आहेत, स्त्री पण आहे आणि पुरुष पण आहे. हे बघा लक्ष द्या, हा जो मधला भाग दिसतो की नाही, हा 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 म्हणजे स्त्री भाग आहे. कळालं? तर फुलामधला कोणता आहे तो? स्त्री आहे. आणि हो का, हा जो दिसतोय की नाही, हा असं वर गेला तो गोल, हा कोण आहे? पुरुष असणार आहे. मग आता बघा लक्षात, जो पुरुष म्हणून जो काम करतो त्याच्याबद्दल आपण माहिती करून घेऊ, त्याला काय म्हणतात. हो का, हे जे वरचा गोल आहे, हे इथं आहे, इथं आहे, इथं इथं आहे, हा जो वरचा गोल आहे याला म्हणतात परागकोश. याला काय म्हणायचं? परागकोश म्हटलं याला परागकोश. ठीक आहे. त्याच्यानंतर हे जे खाली आलेलं नाही एवढं, याला म्हणायचं व्रंत. याला काय म्हणायचं? व्रंत. आणि हे व्रंत आणि परागकोश यांना एकत्रितपणे एकच नाव दिलंय आणि ते नाव आहे पुमंग. त्याला काय म्हणायचं? पुमंग. पुमंग म्हणजे तो पुरुषांचा भाग असणार आहे. कशामध्ये? त्या फुलामध्ये. लक्षात आलं? त्याच्यानंतर हे बघा तुम्हाला हे दिसतंय आता मध्ये, ह्या मध्ये सगळ्यात वरचा जो हा भाग आहे या भागाला म्हणतात, एक मिनिट कुठं लिहू बरं, इथंच लिहितो मी, या साईडला लिहितो मी. बघा हा जो भाग आहे याला म्हणतात कुक्षी. याला काय म्हणतात? कुक्षी. समजलं? त्याच्यानंतर हो का, हा जो खाली आलेला भाग आहे हे आहे कुक्षीव्रंत. याला काय म्हणतात? सॉरी, कुक्षी हा व्रंत म्हणतात. आणि त्याच्या खाली हा जो भाग आहे ह्याच्यामध्ये पुन्हा असं असतो. ठीक आहे, हा जो भाग आहे याला म्हणतात अंडाशय. याला काय म्हटलं होतं? हा, याला म्हटलं होतं अंडाशय. बघा स्त्री भागामध्ये किती नावं झाले? तीन. कोणकोणते? कुक्षी, कुक्षीव्रंत आणि अंडाशय. आणि हा जो पूर्ण भाग आहे या तिघांना मिळून एकच नाव देण्यात आलेलं आहे आणि ते नाव म्हणजे काय आहे तर ते आहे पुमंग. तर याला म्हणतात जायांग म्हणतात. त्याला काय म्हणतात?
जायांग म्हणजे हा स्त्री पार्ट आहे या फुलामधला. लक्षात आलं? हे उद्या तुम्हाला जर नावं विचारलं तर सांगता आली पाहिजे. मी म्हटलं सांगा बरं जायांग मध्ये कोणकोणते अवयव असतात, तर कुक्षी, कुक्षीव्रंत आणि अंडाशय. मी जर तुम्हाला प्रश्न विचारला पुमंग मध्ये कोण कोण घटक असतात, तर परागकोश आणि व्रंत. आलं लक्षात? ठीक आहे. आता काय होतं बघा, लक्ष द्या. हा जो परागकोश आहे या परागकोशामध्ये लहान लहान कण असतात आणि त्या कणांना काय म्हणतात? परागकण म्हणतात. काय म्हणतात? पराग कण म्हटलं जातं. ठीक आहे. हे परागकण कुठे असतात? कशात असतात? कशात? परागकोशात. कशामध्ये असतात? परागकोशामध्ये कोण असतो? परागकण असतात. ठीक आहे. हे परागकण हवेनं म्हणा किंवा एखाद्या किड्याच्या पायाला लागून इथून जाऊन जर इथं जाऊन पडले समजा, असे गोल असतात परागकण, कशावर पडले? कुक्षीवर. बघा, हे परागकण जर कुक्षीवर जाऊन पडले आणि ते चिटकले तर या प्रक्रियेला परागीभवन म्हणतात. या प्रक्रियेला काय म्हणतात? परागीभवन. आता मी जर तुम्हाला विचारलं परागीभवन म्हणजे काय, तर परागकोशातील परागकण कुक्षीवर स्थानांतरित होणे म्हणजे तिथं जाणे, याला काय म्हणतात? परागीभवन असे म्हणतात. आता मी याच्यावर काय काय प्रश्न विचारू शकतो बघा, लक्ष द्या. मी तुम्हाला विचारेन की फुलामध्ये जे देठ सगळ्यात खालचा भाग असतो आधारासाठी, त्याला काय म्हणायचं? हा लक्षात. मी जर तुम्हाला म्हटलं की कळीच्या वर असणारा हिरवा भाग म्हणजे काय असतो? निदल पुंज. कसला? निदल पुंज. त्याच्यानंतर मी जर म्हटलं तुम्हाला सांगा बरं फुलांमध्ये जे पाकळ्या असतात त्या पाकळ्यांना काय म्हणायचं? दलपुंज म्हणायचं. त्याच्यानंतर म्हटलं मी याच्यामधला पुरुष भाग जो असतो त्याला काय म्हणतात? पुमंग म्हणतात. पुमंगामध्ये दोन घटक असतात, कोणकोणते? परागकोश आणि व्रंत. मी जर म्हटलं याच्यामधला जो स्त्री भाग आहे तो कोणता आहे, तर कोणता आहे तो स्त्री भाग म्हणजे जायांग. आणि याला काय काय नाव दिलं? कुक्षी, कुक्षीव्रंत आणि अंडाशय यांचा मिळून हे जायांग तयार होतं. मी म्हटलं परागीभवन म्हणजे काय, तर परागकोशातील परागकण कुक्षीवर स्थानांतरित होणे या प्रक्रियेला परागीभवन असे म्हणतात. लक्षात आलं काय काय म्हटलं होते? हे सगळं लक्षात ठेवायचं आणि आपल्या पुस्तकामध्ये दिले ते आपल्याला लिहून घ्यायचं आहे. उद्या फुल आल्यानंतर मी तुम्हाला समजून सांगेल की कशा प्रकारे फुल असतं, त्याच्यामधला स्त्री पार्ट कोणता आणि पुरुष पार्ट कोणता. समजलं? ठीक आहे, चला.